अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
खोतवाडी येथे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान खोतवाडी यांच्या वतीने उभारण्यात येणाऱ्या 51 फूट उंच भव्य हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाच्या स्थळावर महावितरण कंपनीच्या विद्युत तारा अडथळा ठरत होत्या. या तारा हटवून ध्वजस्तंभाला येणारे अडथळे दूर करा, अशा सूचना आज आमदार राहुल आवाडे यांनी दिल्या. आज आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब व नूतन जिल्हा परिषद सदस्या कुमारी सानिका राहुल आवाडे यांनी महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन तारदाळ खोतवाडी येथे उभारण्यात येत असलेल्या 51 फूट उंच भव्य हिंदवी स्वराज्य ध्वज स्तंभाच्या स्थळावर महावितरण अडथळा ठरणाऱ्या तारा तातडीने हटवण्यामध्ये सूचना दिल्या आहेत. यावेळी त्यांनी आवश्यक कारवाई त्वरित सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. हिंदू ध्वज उभारणीचे कार्य कोणत्याही अडचणीशिवाय व सुरक्षितरित्या पार पडावे यासाठी प्रशासनाने तात्काळ सकारात्मक प्रतिसाद देत काम सुरू करण्याची ग्वाही दिली. यावेळी जिल्हा परिषद सदस्या सानिका आवाडे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख पदाधिकारी, धारकरी व कार्यकर्ते, महावितरणचे अधिकारी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.